श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्नू अर्जुनेशी. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदिता साचे, भय कळी काळाचे नाही तया. एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. अध्याय दुसरा, भाग पाच. या भागात आपण दुसरा अध्याय पूर्ण करूया. अर्जुना, तुला आता आणखीन एक विशेष गोष्ट सांगतो, ती नीट लक्ष देऊन ऐक. असा साधक उपासक हा विषयांचा त्याग करत असतो. श्रवणादिक इंद्रियांना सहज आवर घालता येतो, मात्र रसना ताब्यात ठेवता येत नाही. आणि ही रसना म्हणजेच जीभ त्याच्यापुढे अनेक दुःखे आणून उभी करते. जसे की झाड वाढू नये म्हणून वरवरच्या फांद्या तोडल्या, पण मुळाला मात्र पाणी घालणे हे चालूच असेल तर झाडाचा नाश कसा होणार, त्याची वाढ कशी रोखता येणार? त्याप्रमाणे इंद्रियांना आवर घातला पण रसनेवर ताबा नसला तर मुळाला पाणी घातलेले झाड जसे वर नाही आडव्या अंगाने वाढते, तशा मनातल्या विषय वासना या रसना ताब्यात नसल्याने वाढतच जातात, त्यांना आवर बसत नाही. कारण इंद्रियांना सुखावणाऱ्या विषयांना आपण तोडू शकतो, दूर करू शकतो, पण रसनेला सुखावणारे अन्न, नाना रस हे सहज दूर करता येत नाहीत, कारण अन्नाशिवाय तर आपण जगू शकत नाही. परंतु हे अर्जुना, जेव्हा उपासक हा उपरोध अनुभव घेऊन त्या स्वच्या आत्मानंदात रममाण होऊन जातो, तेव्हा त्याला त्याच्या तहानभुकेचे भान राहत नाही. ज्यावेळी अहं ब्रह्मास्मि म्हणजे ते परब्रह्म म्हणजेच मी आहे असा त्या साधक उपासकास अनुभव येतो, प्रचिती येते, त्यावेळी त्याचे सर्व शारीरिक व्यवहार स्थिरावतात, विषय वासना कामक्रोधादी विकार नष्ट होतात आणि परिणामी इंद्रियांना त्यांच्या विषय सुखाचा विसर पडतो. अर्जुना, मी या इंद्रियांना आवर घालीन असे निश्चयात्मक भावाने म्हणणाऱ्या लोकांनाही इंद्रियांना आवर घालता येत नाही, त्यांना आपल्या अधीन करता येत नाही. जो आपल्या विषयांवर अभ्यासाचा पहारा बसवितो, जो नियमांच्या पालनाने विषयांची दारे बंद करून घेतो, जो आपल्या स्वैराचारी मनास नेहमी मुठीत धरतो, अशा साधकाचा जीवसुद्धा हा विषय वासना पार कासावीस करून टाकतात. इतका इंद्रियांचा प्रभाव मोठा असतो. ज्याप्रमाणे जखीण ही तिच्यावर मंत्रप्रयोग करणाऱ्या मांत्रिकालाच भुलवून टाकते, त्याप्रमाणे हे मनातले विषय रिद्धिसिद्धीच्या रूपाने एकसारखे उपासक, साधक, अभ्यासक, योगी यांच्यापुढे येऊन क्षणात त्यांचे मन भ्रष्ट करून टाकतात. आणि जर का उपासकाचे मन अशा अवस्थेत सापडले तर त्याचा इंद्रिय दमनाचा सारा अभ्यास प्रयत्न हे जागच्या जागीच राहून जातात.
अशी या इंद्रियांची शक्ती न आवरता येण्यासारखी आहे. यासाठी हे पार्था, जो सर्व इंद्रियांची इच्छा सोडून त्यांना संयमाने स्वतःच्या ताब्यात ठेवतो, ज्याचे अंतःकरण विषय सुखाने भुलत नाही, तोच योगनिष्ठा प्राप्त होण्यास प्राप्त आहे असे तू जाण. कारण असा अभ्यासक हा नेहमी आत्मबोधाने युक्त राहतो. तो कधी मला म्हणजेच त्या परमात्म्याला विसरत नाही. एरवी तोंडाने म्हणजेच वाचेने नाही, पण जो मनाने मात्र त्या विषय सुखाचाच विचार करतो त्याला हा मायिक भ्रामक संसार आहेच की. अरे बाबा, थोडे घेतले काय किंवा जास्त घेतले काय, शेवटी विष हे विषच असते ना, आणि त्याचा अंतिम परिणाम म्हणजे नाश हा होतोच. त्याचप्रमाणे चित्तात थोडी जरी विषयाची इच्छा शिल्लक राहिली तरी ती सर्व विवेकबुद्धीचा, संयमाचा, अभ्यासाचा नाश करते. अंतःकरणात थोडीशी जरी विषयाची आठवण झाली तरी लगेच विरक्ती मागे फिरते आणि विषय सुखाची आसक्ती वर उफाळून येते. काम उत्पन्न झाला की त्यामागोमाग मनात क्रोध निर्माण होतो आणि क्रोधावलेल्या मनाकडून अविचार घडतो. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या प्रचंड झोताबरोबर दिव्याची ज्योत नाश पावते, त्याचप्रमाणे अविचारामुळे स्मृतीचा म्हणजेच ज्ञानाचा, आत्मज्ञानाचा विसर पडतो. ज्याप्रमाणे रात्र अस्ताला जाणाऱ्या सूर्यास गिळून टाकते, त्याप्रमाणे जसा का स्मृतीचा भ्रंश होतो तशी भ्रमित बुद्धी ही माणसाचा घात करते, त्याचा नाश करते. असे झाले म्हणजे सर्वत्र अज्ञानाचेच साम्राज्य पसरते. अज्ञानाने बुद्धी आंधळी होते, त्याला काही दिसेनासे सुचेनासे होते. जसा जन्मांध माणूस हा पळापळीत सापडला असता तो सैरभैर होतो, त्याप्रमाणे स्मृतिभ्रंश झाला की त्या माणसाची बुद्धी भ्रमित होते. एकदा का असा बुद्धीचा भ्रम झाला की ती हे करू का ते करू या संभ्रमात घोटाळ्यात पडते. त्यामुळे सर्व ज्ञान नाश पावते. शरीरातील प्राण निघून गेल्यावर जशी देहाची शवरूप अवस्था होते, त्याप्रमाणे बुद्धीचा विवेकाचा नाश झाला की त्या जीवाची फार वाईट अवस्था होते. अर्जुना, एक छोटीशी ठिणगी जरी का लाकडाला लागली आणि ती एकदा का भडकली तरी अवघ्या त्रिभुवनाचा सर्वनाश करण्यास पुरेशी पडते. तसे मनाकडून थोडे जरी विषयाचे चिंतन झाले तरी ते घोर अधपतनास कारणीभूत होते. म्हणून माझे असे सांगणे आहे की प्रथम पूर्णपणे मनातून विषय काढून टाकावा, म्हणजे त्याच्या मागोमाग राग आणि द्वेष नाहीसे होतात. आणि एकदा का राग द्वेष ह्यांचा नाश झाला म्हणजे जरी इंद्रिये विषयांच्या ठिकाणी रमली तरी ते विषय साधकाला बाधक होत नाहीत. आकाशातला सूर्य आपल्या किरणरूपी हातांनी जगातील प्रत्येक वस्तूला स्पर्श करीत असला तरी त्याचे संसर्ग दोष सूर्याला लागत नाहीत. तसा जो विषयांच्या ठिकाणी उदासीन असतो, जो आत्मरूपात नित्य रममाण असतो, तो कामक्रोधामुळे वेगळा असतो. आणि अर्जुना, जो विषयामध्येही आपल्या एका मूळ आत्मस्वरूपाशिवाय इतर काहीही पाहत नाही, त्याला विषय हे काय, ते त्याला बाधक तरी कसे होणार? जर उद्या पाणीच पाण्यात बुडाले किंवा अग्नीनेच अग्नीला जाळून टाकले तर अशा साधकाची विषयांच्या संगतीने अधोगती होईल. जेव्हा आपण स्वस्वरूप होऊन जातो त्यावेळी अचल अशा स्थिर बुद्धीचा लाभ होतो, हे समजून घे. हे पहा की ज्या चित्तात सदैव शांती आहे त्या चित्तात संसारातील सुखदुःखे ही प्रवेशच करत नाहीत. ज्याच्या उदरात अमृताचा झरा पाझरत असतो त्याला तहानभुकेचे क्लेश नाही तर साधी आठवणही होत नाही. ज्याचे हृदय हे सदा प्रसन्न, शांत अन तृप्त असेल त्याला दुःख तरी काय अन कशाचे होणार? त्याची बुद्धी ही तर नित्य त्या आत्मस्वरूपाच्या सानिध्यात रममाण झालेली असते. ज्याप्रमाणे जिथे वारा नाही तिथली दिव्याची ज्योत ही शांतपणे तेवत असते, त्याप्रमाणे ज्या साधकाची बुद्धी स्थिर आहे तो नित्य त्याच्या स्वानंद सुखात समाधिस्थ असतो. मात्र ज्या स्थिर बुद्धीने असे आत्मस्वरूपाशी रमता येत नाही त्याला शब्दादी विषय हे आपल्या मोहपाशांनी पुरता जखडून टाकतात. पार्था, अशा माणसाच्या बुद्धीस कधी स्थैर्य नसते किंवा तशी स्थिर बुद्धी आपल्याला प्राप्त व्हावी अशी साधी इच्छाही त्याच्या मनात जागत नाही. आणि अर्जुना, जरा नीट विचार कर की ज्याच्या मनास ही निश्चलत्वाची साधी कल्पनाही करवत नाही त्याला खरी शांती, सुख, समाधान हे कसे मिळणार? जसे पापी माणसाच्या वाऱ्यासही मोक्षमुक्ती उभी राहत नाही, त्याप्रमाणे ज्या मनात शांतीचा ओलावा नाही त्या मनात सुख तरी कसं काय पाऊल टाकणार? जर अग्नीने भाजलेले बी हे जर उगवून येण्याचा चमत्कार घडवत नाही, त्याप्रमाणे शांतिहीन माणसाला सुखशांतीचा लाभ कधीच होत नाही. म्हणून मनाने नियमन न करणे, इंद्रियांना आवर न घालणे, इंद्रिय दमन निग्रह न करणे, संयम, विवेक, वैराग्य या गोष्टी न राखणे हेच नाना दुःखाचे कारण असते. म्हणून या गोष्टी अवश्य करायला हव्यात. जी माणसे इंद्रियांच्या इच्छेप्रमाणे वागतात, त्यांच्या अधीन असतात, त्यांनी आम्ही विषयरूप समुद्र पार करून गेलो आहोत असे किती जरी म्हटले तरी प्रत्यक्षात मात्र तो ते विषय सागर तरून पैलपार गेलेले नसतात. ज्याप्रमाणे एखादी नाव किनाऱ्यास जाऊन लागते न लागते तोवरच जर पुन्हा एखादे वादळ आले तर ती जशी संकटात सापडते, त्याप्रमाणे सिद्ध म्हणजेच कृतार्थ होण्याच्या, स्वस्वरूपी मिळून जाण्याच्या पायरीपर्यंत आलेल्या पुरुषाने चुकून जरी इंद्रियांचे आज्ञापालन केले तरी तो पुन्हा या प्रापंचिक सुखदुःखाच्या भोवऱ्यात अडकतो आणि आत्मकल्याणापासून वंचित होतो.
म्हणून हे अर्जुना, लक्षात घे की आपल्याला जर आपलीच इंद्रिये स्वाधीन ठेवता आली, त्यावर विजय मिळविता आला, तर अन्य काही मिळवायचे शिल्लकच राहत नाही. ज्याप्रमाणे कासव त्याच्या मनात आले तर हातपाय पसरते आणि हवे तेव्हा आत घेते, त्याप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात, जो त्यांच्यावर नियंत्रण राखून असतो, त्यांची बुद्धी ही नेहमी स्थिर असते. अर्जुना, अशा ज्ञात्यास किंवा स्थितप्रज्ञास ओळखण्याची आणखी एक खूण तुला सांगतो, ती समजून घे. ती कोणती ते लक्षपूर्वक ऐक. हे बघ, ज्या आत्मस्वरूपाच्या ठाई सर्वजण निजलेले म्हणजेच अज्ञात असतात, त्या ठाई असा योगाभ्यासी सदैव जागा असतो, म्हणून ते आत्मस्वरूप त्यास ज्ञात असते. सामान्य माणसे प्रापंचिक ठिकाणी जागी असतात, तिथे हा निजलेला असतो. आणि ज्या आत्मस्वरूपाच्या ठाई सामान्य जन निजलेले असतात, तिथे हा पुरुष पूर्ण साक्षीत्वाने जागा असतो. ही त्याची एक खूण आहे. अर्जुना, तोच खरा उपाधिरहित असतो. त्याची बुद्धी स्थिर, गंभीर आणि आत्मचिंतनात रमून राहणारी असते. पार्था, या स्थितप्रज्ञास जाणण्याची आणखी एक खूण म्हणजे तो सागरासारखा निरंतर शांत, धीर आणि गंभीर असतो. सागराला अनेक नद्यांचे पाणी येऊन मिसळत असले, पाण्याची पातळी वाढत असली तरी तो आपली मर्यादा उल्लंघन करीत नसतो. किंवा ग्रीष्मकाळात तप्त सूर्यकिरणांनी नद्यांचे पाणी जरी आटले तरी सागरावर त्याचा जसा जराही परिणाम होत नाही, तसा थोडाही कमी होत नाही. त्याप्रमाणे रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या तरी तो आनंदी होत नाही, किंवा दैवयोगाने मिळाल्या नाहीत तरी जो दुःखी कष्टी होत नाही, तसा हा स्थितप्रज्ञ असतो बरं. असे सांगा बरं की सूर्याच्या घरी उजेड पडावा म्हणून दिवा लावावा लागतो का? किंवा दिवा लावला नाही म्हणून सूर्य अंधाराने कोंडला जातो का? त्याचप्रमाणे रिद्धिसिद्धींचा लाभ झाला काय किंवा न झाला काय, स्थितप्रज्ञास त्याचा फारसा काहीच फरक पडत नाही. तो आपल्या आत्मानंदाच्या सुखात सदैव रममाण असतो. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनासही तुच्छ मानतो, तो भिल्लांच्या पालापासून कसे बरे समाधानी होईल सांग ना. जो नित्य अमृताचे सेवन करतो, तो जसा कांजीला हात लावतही नाही, तसा आत्मानंद भोगणारा आणि त्यात रममाण योगी रिद्धिसिद्धीचा भोगसुद्धा घेत नाही. अर्जुना, अरे केवढी मोठी गंमत आहे पहा. ज्याला स्वर्गसुखाची खीज गणती नाही, तो साध्या बापुड्या सिद्धिलाभाचा विचार तरी काय अन का करणार? अशा प्रकाराने जो अंतरंगीच्या आत्मानंदाने सुखावलेला आहे, जो आनंदाच्या सेवनाने पुष्ट झालेला आहे, ज्याची बुद्धी शांत स्थिर आहे, तोच खरा स्थितप्रज्ञ, तोच खरा आत्मज्ञानी हे तू जाण.
असा योगी कसा असतो तर त्याने सर्व अहंकार सोडून, सर्व कामनांचा त्याग करून तो अनुभवाच्या बळावर त्या परमात्म्याशी तादात्म्य पावलेला, जगद्रूप झालेला असतो. अर्जुना, ही जी ब्रह्मस्थिती आहे ना, ती अमर्याद आहे. जे निष्काम कर्मयोगी हिचा अनुभव घेतात ते सहजच परब्रह्म म्हणजेच अहं ब्रह्मास्मि, मी तोच आहे या अवस्थेला जाऊन पोहोचतात. जे या अशा ज्ञान स्वरूपाशी एकरूप झालेले असतात त्या स्थितप्रज्ञास मृत्यूची भीती किंवा त्याचा शोक, दुःख हे होत नाही. संजय धृतराष्ट्रास सांगतो की हे राजा, हीच आणि अशीच या स्थितप्रज्ञाची खूण भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. तेव्हा श्रीकृष्णाचे हे बोलणे ऐकल्यावर अर्जुन मनोमन असा विचार करू लागला की हे जे आता याने सांगितले ते तर चांगले आणि अगदी आपल्या पथ्यावर पडणारेच आहे जणू. कारण इथे तर श्रीकृष्ण हा नकळत का होईना पण कर्माचा निषेध करतो आहे. मग तरीसुद्धा हा मला मात्र तू युद्ध कर असे वारंवार का सांगतो आहे? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की श्रोते हो, याप्रमाणे श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुन मनात फार आनंदी झाला. आता तो यापुढे श्रीकृष्णास आणखीन एक नवीन शंका विचारेल. तो प्रसंगसुद्धा नक्कीच विचारपूर्वक आणि अमोप ज्ञान भांडार खुले करणारा नक्कीच असेल. मी निवृत्तीनाथांचा दास तुम्हास नम्र विनंती करतो की पुढील अध्यायातील त्या भागाच्या श्रवणसुखास तुम्ही सर्वजण सादर व्हा. इथे श्री ज्ञानदेव रचित ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा दुसरा अध्याय पूर्ण होतो. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.